ठाकरे सेनेतील अंतर्गत कलह आता आणखीनच वाढला असल्याचं समजतंय, कारण Chiplun नगरपालिका निवडणुकीत आमदार Bhaskar Jadhav यांनी स्वतःच्याच पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला बाजूला ठेवून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिला. एवढ्यावर ते काही थांबले नाही, तर Bhaskar Jadhav यांनी गुरुवारी Chiplun मध्ये कदम यांच्या प्रचार सभेत थेट सहभाग घेतला. त्यामुळे जाधव यांच्या या निर्णयानंतर पक्षप्रमुख Uddhav Thackeray भास्कर जाधवांवर नाराज झाले असल्याचं समजतंय आणि याच संदर्भात थेट Matoshree वरून संदेश पाठवून त्यांना समज दिल्याची चर्चा आहे. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर Shiv Sena ठाकरे पक्षाचे आमदार Bhaskar Jadhav आणि माजी खासदार Vinayak raut या दोन नेत्यांमध्ये आपापसात प्रचंड मतभेद असल्याचं समजतंय. दोघातील तणावामुळे भास्कर जाधवांनी थेट विनायक राऊतांशी फारकत घेत थेट पक्षाविरुद्ध भूमिका घेतली असल्याचं बोललं जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवर भास्कर जाधवांना Matoshree वरून थेट संदेश पाठवून समज दिल्याची चर्चा आहे. एकीकडे असं असलं तरी भास्कर जाधवांनी त्यांच्या पक्षावर असलेली नाराजी यापूर्वीही जाहीर बोलून दाखवली होती. त्यांनी अगदी म्हटल्याप्रमाणे महाविकास आघाडी म्हणून Chiplun नगरपालिकेच्या निवडणुकीबाबत कोणताच निर्णय होत नव्हता. परिणामी शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जागांच्या वाटाघाटीचा तिढाही यावेळी भास्कर जाधवांनी सोडवून घेतला होता. मात्र मी इथे नसताना अचानक चर्चा थांबवल्या याचं कारण मला अद्याप कळू शकलेलं नाहीये, असं म्हणत जाधवांनी आपली नाराजी व्यक्त केली. तसेच आपण Ramesh Kadam यांना शब्द दिला असून परिणामांची चिंता न करता कदम यांचा प्रचार करणार असल्याचंही भास्कर जाधवांनी म्हटलं होतं. तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, Chiplun नगरपालिकेत Shiv Sena ठाकरे पक्ष स्वबळावर लढतोय. Chiplun नगरपालिकेच्या निवडणुकीत Uddhav Thackeray गटाने नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवार राजू देवळेकर यांना रिंगणात उतरवलं होतं. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासह 24 नगरसेवक निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. मात्र Bhaskar Jadhav यांनी पक्षाच्या उमेदवाराच्या म्हणजेच विनायक राऊतांच्या विरोधात भूमिका घेत शरद पवारांच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार Ramesh Kadam यांना पाठिंबा दिला. Bhaskar Jadhav यांनी पत्रकार परिषद घेत आधीच स्पष्ट केलं होतं की परिणामांची चिंता न करता ते राष्ट्रवादीच्या Ramesh Kadam यांचा प्रचार करणार आहेत. त्यानुसार त्यांनी गुरुवारी Chiplun मध्ये कदम यांच्या प्रचार सभेत सहभागही घेतला आणि त्यांच्या याच पक्षाविरुद्ध भूमिकेमुळे Matoshree वरून त्यांच्याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली.
पक्षाचे नुकसान होईल असं पाऊल उचलू नका, असे संदेश त्यांना Matoshree वरून पाठवून त्यांना समज दिल्याची चर्चा. परिणामी उद्धव ठाकरेंनी दिलेल्या समजुतीनंतर Bhaskar Jadhav आता तरी त्यांचा निर्णय मागे घेणार का, की ते पुढेही त्यांच्या निर्णयावर ठाम असणार आहेत, हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.